श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती, होय त्यांची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम भक्ताप्रती, कैवल्यप्राप्ती होतेस. नृसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले. कर्दळीवनी गुप्त जाहले. गुरुचरित्र ती कथा. पुढे लोकोद्धाराकारणे, भाग पडले प्रकट होणे. धुंडिली बहुत पट्टणे. तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा. परी तिजविषयी शंका मन माझी येतेसी. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रकटले. त्यांचे शक प्रमाण न मिळे, म्हणोनी शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, खुंटला येथे पत्रिका वाद. लोकोद्धारासाठी प्रसिद्ध, मानवरूपे जाहले. अक्कलकोटा माझारी, राचप्पा मोदी याचे घर. बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरुनी दर्शनाचा. पातला त्याच दिवशी साचा, आदर तयांचा केला की. त्याजसवे एक पारसी, आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी, महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एकहारी. दोघांसी बैसवोनी दोहोवरी, तिसरेवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज, भयंत असी वाटले जोच. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कुठुनी? स्वामींनी हास्यमुख करुनी, उत्तर दिले तया लोकुनी. आम्ही कर्दळीवनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगरे देखिले अपूर्ण. बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगातटका पावन. नाना तीर्थे हिंडून हरिद्वार परती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहज गती, पातलो गोदातटाप्रती. जियेचे प्रख्याती पुराणांतरी वर्णिले. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबाद देसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास, बहुत दिवस केला वास. मग येऊनिया पंढरपुरास, स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमले आमचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथुनी स्वेच्छेने केवळ, मग पाहिले माहुळ. देश हिंडोनी सकळ, सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने, वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे, तेथुनिया जाहले. तैपासुनी या नगरात, आनंदले आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त, गेले उठुनी अभयता.
ऐकोनिया ऐशी वाणी उभयंता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठुनी उभयता. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाईले. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बसती. कोणी काही आणोनी देती तेती महाराज भक्षिती. क्षणेक राहुनी मागुती अरण्यात जाती उठुनी. वेडा बुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही आज्ञेन नेणती परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीचे केवळ जे शंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला. ते जाणोनी अंतरखून स्वामींसी मानती ईश्वरासमान. परी दुसरे अज्ञ जन वेडा म्हणूनी लेखिती. दर्शना येता दिगंबर लीलाविग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. अमृतासमान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता त्यांची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असी क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोतेहो. तुम्हा नवसा तेथे वीट सर्वदा.